आज झालेल्या निवडणुकीमध्ये शिंदे गटाला सर्वात मोठा झटका. ठाकरेंच्या शिलेदाराने 18-0ने तगडी मात दिल्यानंतर शिंदे गटाचे बोलघेवडे नेते आणि आमदार शहाजीबापू पाटील यांनी मात्र घरीच बसणं पसंत केलं. सांगोल्यामध्ये झालेल्या निवडणुकीच्या निकालामध्ये ठाकरेंच्या शिलेदाराने युती करून शहाजीबापू पाटील यांना प्रचंड मतांनी हरवलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत नेमकं काय होईल ते बघायला मिळेल. नेमका आज कसा निकाल लागलेला आहे ते आपण बघूया. सांगोला विधानसभा मतदारसंघात झालेल्या सोसायटीच्या निवडणुकीमध्ये शहाजीबापू पाटील यांना भोपळासुद्धा मिळाला नाही. 18-0नी शिवसेना ठाकरे शेकाप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या शिलेदारांनी मिळून शहाजीबापू पाटलांना तगडी मात दिली. त्यांचे खातंसुद्धा त्यांचं खोललं नाही. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये शहाजीबापू पाटील हे गेल्यावेळी फक्त 400 मतांनी निवडून आले होते. यावेळी मात्र त्यांचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही अशी शपथच शिवसैनिकांनी घेतली आहे. त्यामुळे शहाजीबापू पाटील हे डोंगर झाडी याशिवाय पुढे काहीच करत नाही असंच शिक्कामोर्तब झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, शहाजीबापू पाटील हे या विधानसभेत जिंकतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.